स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा. ते स्वर्गातले देव सुद्धा इच्छा करतात या मृत्यू लोकामध्ये आपला जन्म व्हावा. का व्हावा? कारण या नामाचं साधन त्यांना स्वर्गात राहून सुद्धा करता येत नाही महाराज. हे आपल्याला मिळालंय ना, आपण हे केलं पाहिजे. तुकोबाराय एवढं सांगतात, एवढं सांगतात, पण तरीही लोक ऐकत नाहीत महाराज. हा, तुकोबारायांनी आपल्याला किती वेळा सांगितलंय, आपण तरी ऐकतो का हो महाराज? मी माफी मागून बोलतो, मी माफी मागून बोलतो बरं का. आजकालची तरुण मंडळी महाराज, कित्येक गावामध्ये काही तरुण मंडळी असतात की ज्यांना टाळ घ्यायची सुद्धा लाज वाटते महाराज. पण मला तुमच्या गावामध्ये आल्यानंतर अभिमान वाटला की तुमच्या गावातले आहेत ना, वा महाराज, यांच्या आईवडिलांच्या चरणी मला एकदा नतमस्तक व्हावं अशी माझी इच्छा आहे महाराज. काय संस्कार आहेत. अहो, मी कित्येक गावामध्ये बघितलं, तरुणांना टाळ घ्यायची लाज वाटते. आपल्या मुलाला या ठिकाणी थांबवलंय महाराज या माता माऊल्यांनी. यांच्यासाठी एक वेळा टाळ्या वाजवून होता, मी पण वाजवतो. अहो, काही तरुण मंडळी असतात, त्यांना टाळ घ्यायची लाज वाटते हो. अहो, तरणा भाग्यवंत नटे कीर्तनात. तरुणांनी या ठिकाणी आलं पाहिजे हो, कीर्तनामध्ये नटलं पाहिजे, कीर्तनामध्ये थांबलं पाहिजे, नाचलं पाहिजे. नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनामध्ये नाचणारे तरुण मंडळी कुठे आहेत? आजकालचे तरुण मंडळी कीर्तनात नाचत नाहीत, मग कुठे नाचतात? अरे काय करावी ती मोलाची साधने, नाचता ती पुढे संसाराच्या. संसाराच्या पुढे नाचणाऱ्याची काय गरज आहे महाराज आपल्याला? हा, आपला धर्म संसाराच्या पुढे नाचणाऱ्याचा आहे का हो? अहो, हातामध्ये हिंदुत्वाची भगवी पताका घेऊन वारकरी संप्रदायाचे विचार मनामध्ये घेऊन जपणारा आपला धर्म आहे आणि आपण तो जपला पाहिजे. अहो, आपण भाग्यवान आहोत महाराज. आपला जन्म या भारत देशामध्ये झालाय. भारत देशामध्ये, या भारत देशाची संस्कृती काय आहे का? अरे, भूक लागल्यावरती जेवण करणं ही प्रकृती आहे आणि भूक नसताना जेवण करणं ही विकृती आहे. ऐका, भूक लागल्यावरती जेवण करणं ही प्रकृती आहे आणि भूक नसताना जेवण करणं ही विकृती आहे. आणि घासातला घास दुसऱ्याला काढून देणं ही माझ्या भारत देशाची संस्कृती आहे. आणि अशा भारत देशामध्ये आपला जन्म झालाय. अहो, लंकेमध्ये सोनं भरपूर होतं, संस्कृती नव्हती, लंका जळाली. द्वारकेमध्ये सोनं भरपूर होतं, संस्कृती नव्हती, द्वारका बुडाली. अमेरिकेमध्ये सोनं भरपूर आहे, श्रीमंती भरपूर आहे, संस्कृती नाही, अमेरिका बुडणार आहे. फ्रान्समध्ये सोनं भरपूर आहे, श्रीमंती भरपूर आहे, संस्कृती नाही, ते पण जळणार आहे. पण छाती ठोकून सांगतो, छाती ठोकून सांगतो की ज्या भारत देशामध्ये माझा जन्म झालाय, त्या भारत देशामध्ये संस्कृती पण आहे आणि श्रीमंती पण आहे. जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे, तोपर्यंत माझा हा भारत देश असाच कायम राहणार आहे महाराज. आणि याच भारत देशामध्ये आपला जन्म झालाय की ज्या भारत देशामध्ये ज्ञानोबाराय, तुकोबाराय यांच्यासारखे संत होऊन गेले. अहो, विशेष जर सांगायचं म्हटलं तर भारत देशामध्ये महाराष्ट्रामध्ये आपला जन्म झालाय. हा, या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजीराजे यांच्यासारखे राजे होऊन गेले हो. छत्रपती संभाजी महाराज यांच्यासारखे राजे होऊन गेले. किमान आपण त्या राजांचे विचार मनात घेऊन तरी जगलं पाहिजे हो. तरुण मंडळींनो, तुम्हाला याची खूप गरज आहे. माझ्या छत्रपती शिवाजी राजांचे विचार घेऊन तरी जगा हो. काय होते माझ्या राजांचे विचार? हा, डोक्यावरती मुकुट नव्हता, पण डोक्यामध्ये स्वराज्य स्थापनेचं स्वप्न होतं. हातात फक्त तलवार नव्हती, तर धडधडणारं हृदय होतं. शत्रू मोठे होते, साधना कमी होती, तरीही राजाच्या सोबतीला विचाराचं वादळ होतं. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचाही तो बाप होता. कसा होता हो माझा राजा? हा, तेज तम अंश पर, कान्ह जिमी कंश पर, तो मलेच्छ वंश पर शेर शिवराज है. अंधारावरती जसा प्रकाश भारी असतो, कंसावरती ज्या प्रकारे कृष्णाने विजय मिळवला, त्याच प्रकारे माझ्या राजांनी मुघलांवरती विजय मिळवला. अरे एखाद्यानं जर विचारलं, अरे एखाद्यानं जर विचारलं ना की तुमचा राजा कसा होता, तर त्याला सांगा, जिजाऊच्या पोटी जन्माला आलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. इंग्रज, मुघल, फ्रेंच यांसारख्या अत्याचारांचा गर्दन काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घात म्हणजे शिवबा आणि सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. आम्हा मर्द मावळ्यांना, आम्हा मर्द मावळ्यांना आलेली माणुसकीची जाग म्हणजे शिवबा. जगातलं माणुसकी मोजायचं माप म्हणजे शिवबा. तुमचा, माझा आणि अखंड हिंदुस्थानाचा बाप म्हणजे शिवबा. काय माझ्या राजांनी पराक्रम केलं हो. अहो, शत्रूही कौतुक करावं असा माझ्या राजांचं पराक्रम होतं. चारित्र्य संपन्न होता महाराज माझा राजा. शत्रूने सुद्धा कौतुक केलं. जेव्हा लाल महालामध्ये शाहिस्ते खानाची बोटे छत्रपती शिवरायांनी कापली आणि बोटे कापल्यानंतर शाहिस्ते खानाची बहीण ती शाहिस्ते खानाकडे आली, तिला सांगितलं, "अहो, तुमची भाशी दिसत नाही." शाहिस्ते खान तिला म्हणतो, "बघ ना, इथंच कुठेतरी असेल." ती म्हणाली, "मी सगळीकडे पाहिलं, पण ती काय मला सापडत नाही. मला तर असं वाटतं की छत्रपती शिवाजी राजांच्या मावळ्यांनी तिला पळवून नेलं असेल."
तेव्हा शाहिस्ते खान काय म्हणला माहितीये का? तेव्हा शाहिस्ते खान म्हणला, छत्रपती शिवाजीराजांचे मावळे एखाद्याचे बोट कापू शकतात, एखाद्याचे हात तोडू शकतात, एखाद्याचं मुंडकं सुद्धा कापू शकतात, पण आया बहिणीच्या पदराला कधीही हात लावू शकत नाहीत. शत्रूने सुद्धा सांगितलं. अरे, छत्रपती शिवाजीराजांचा सगळ्यात मोठा शत्रू औरंगजेब. जेव्हा त्या औरंगजेबला छत्रपती शिवाजी राजांच्या निधनाची बातमी कळाली, निधनाची बातमी जेव्हा त्या औरंगजेबला कळाली, तेव्हा तो औरंगजेब काय म्हणतो माहितीये? तो औरंगजेब आपले दोन्ही गुडघे खाली टेकवला आणि वरती हात केलं आणि आपल्या देवाला म्हणजे त्या अल्लाला सांगू लागला, "ए अल्लाह, अपने जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहनों की इज्जत करने वाला इस दुनिया का सबसे बड़ा योद्धा तेरे पास आ रहा है." काय चरित्र आहे महाराज माझ्या राजाचं! हा, तुम्ही रायगडावरती जर बघितलं तर रायगडावरती गेल्यानंतर एक जगाच्या ईश्वराचं म्हणजे जगदीश्वराचं मंदिर आहे. ते मंदिर जर तुम्ही लांबून पाहिलं ना, तर ते तुम्हाला मस्जिदीसारखं दिसते. कशासारखं? मस्जिद सारखं. छत्रपती शिवरायांनी ते मंदिर मस्जिदीसारखं का बांधलं? हा, कारण छत्रपती शिवरायांना माहिती होतं, राजांचा दूरदृष्टिकोन बघा ना. छत्रपती शिवराय म्हटले, उद्या मी असेल किंवा नसेल, पण या मंदिरामध्ये असलेल्या त्या पिंडीला धक्का नाही लागला पाहिजे. शिवरायांच्या मृत्यूनंतर रायगडावरती तीन बार हल्ला झाला महाराज. तीन वेळा रायगड जाळण्यात आला. रायगडावरती मोठं बांधकाम होतं लाकडाचं. आता जर तुम्ही गेलात ना, ते पाहायला मिळणार नाही. तीन वेळा रायगड जाळण्यात आला. तो जगदीश्वराच्या मंदिरापुढे एक नंदी होता, नंदी. त्या नंदीचं मुंडकं सुद्धा कापलेलं आहे महाराज, तुम्ही आताही बघा. पण त्या मंदिरामध्ये असणाऱ्या पिंडीला कोणी हात लावलेला नाही. कारण राजांना माहिती होतं की हे यवन असणारे काही करू शकतात, पण ते मस्जिदीमध्ये जात नाहीत. काय बुद्धी होती माझ्या राजांची! हा, आपण त्या राजांच्या राज्यात जन्माला आलो, आपल्याला अभिमान असला पाहिजे का नाही? हा, आपल्याला स्वाभिमान असला पाहिजे का नाही? अहो, छत्रपती शिवाजी राजांनी काय नाही केलं हो आपल्यासाठी? हा, 51 वर्षाचं आयुष्य माझ्या राजांना लाभलं हो. 9व्या वर्षी त्यांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. हे का वय आहे का हो त्यांचं घ्यायचं? हा, एवढं सगळं करून, हाडाचे कुडं करून, रक्ताचं पाणी करून, रात्रीचा दिवस करून त्यांनी हे स्वराज्य निर्माण केलं. आणि आपण काय केलं हो या स्वराज्याचं? हा, छत्रपती शिवराय जर वरून पाहत असतील या स्वराज्याकडे, तर त्यांना काय वाटत असेल?
हेच आहे का ते व्यसनी स्वराज्य की जे आम्ही रात्रीचा दिवस करून, रक्ताचं पाणी करून निर्माण केलं, लाखो मावळ्यांचं बलिदान देऊन आम्ही निर्माण केलं, हेच आहे का ते व्यसनी स्वराज्य? हा, आज आपण या स्वराज्याचं काय केलं हो? 18 वर्षाचा मुलगा व्यसन करतोय, 4-4 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होत आहेत, याच्या परता शोकांतिका असणारी गोष्ट काय आहे महाराज? हा, अरे व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळणार आहे काय? मुलांनो, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळणार आहे काय? चुकीच्या मार्गावरती तुमचा जाऊ देऊ नका पाय. एवढं जर तुम्ही केलं तर तुम्हीच असाल या जगाचे ज्ञानोबाराय, तुकोबाराय, छत्रपती शिवराय. फक्त एवढं करा मुलांनो. अहो, छत्रपती शिवाजीराजानंतर छत्रपती संभाजीराजांनी किती मोठं बलिदान दिलं हो आपल्यासाठी. हा, प्रत्येक कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजीराजांबद्दल आपण स्वाभिमानाने सांगून जातो, पण छत्रपती संभाजीराजांबद्दल सांगतो का हो? आज जर एखाद्या मुलाला विचारलं, ऐका, एखाद्या जर मुलाला विचारलं की छत्रपती शिवाजीराजांची जयंती कधी असते, तर तो न विचार करता सांगून टाकतो 19 फेब्रुवारीला. सांगतो का नाही? सांगू शकतो महाराज. कारण छत्रपती संभाजीराजांची जयंती जर त्याला विचारली तर तो सांगू शकतो का? सांगू शकत नाही. का माहित नाही त्यांची जयंती आपल्याला? हा, त्यांचा इतिहास आपण का लोकांना सांगत नाही? माझं मत असं आहे की शिवरायांचा आठवावा प्रताप, शंभूराजांचा का आठवू नये? एक राजा देवस्थानी असावा आणि दुसरा विस्मरणात असावा का? यांच्या जयंतीला लाखोंची गर्दी आणि यांच्या जयंतीची आपण तारीखही विसरलो का? राजांनी जिंकून आपला धर्म वाचवला आणि यांचा इतिहास वाचण्यात आपण हरलो का? जय जिजाऊ, जय शिवराय एवढेच बोलून आपण थांबतो, पण शिवराय सांगितल्यानंतर बाप मुलाला कधी शंभूराजे सांगतो का? विसरलो असेल आपण, पण असे विसरून चालणार नाही, कारण छत्रपती संभाजीराजे कळल्याशिवाय या देशाचं चित्र बदलणार नाही महाराज. छत्रपती संभाजीराजांनी काय पराक्रम केलं हो? हा, छत्रपती संभाजीराजांना जेव्हा पकडण्यात आलं, 40 दिवस त्यांच्यावरती अत्याचार करण्यात आलं. महाराज, औरंगजेबचे जे सैनिक होते, मुघल सैनिक, जेव्हा छत्रपती संभाजीराजांचे डोळे काढण्यासाठी जेव्हा ते समोर आले, ते गजाळ्या घेऊन जेव्हा समोर आले, तेव्हा त्यांच्या हातातून ती गजाळी खाली निसटली महाराज. औरंगजेब म्हणतो, "क्या हुआ?" ते सैनिक म्हणतात, "जनाब, आज तक हमने बहुत आंखें निकाली, बहुत आंखें देखी, पर ऐसी आंखें हमने कभी नहीं देखी." औरंगजेब म्हणतो, "वाह संभा, मैं मान गया तुझे. 8 साल का था जब मैंने तुझे देखा था, आज 32 साल का है मेरे सामने. संभा, तेरे जैसा योद्धा मैंने आज तक कहीं भी नहीं देखा. अरे, मैंने तेरी आंखें निकाल ली, फिर भी तूने मेरे सामने आंखें नहीं झुकाई.
मैंने तेरे घुटने काट दिए, फिर भी तूने मेरे सामने घुटने नहीं झुकाए. मैंने तेरी जबान काट दी, फिर भी तूने मेरे सामने रहम की भीख नहीं मांगी. मान गया तुझे संभा, मान गया. शत्रूही कौतुक करावं असे माझे राजे होते हो. अहो, जेव्हा छत्रपती संभाजीराजांचं मुंडकं कापण्यात आलं, ऐका, माझ्या राजांचं मुंडकं जेव्हा कापण्यात आलं, माझ्या राजांचं ते तोंड त्या मातीमध्ये पडलं. माझ्या राजाचं तोंड त्या मातीमध्ये पडलं आणि त्या मातीमधून एक हवा बाहेर आली महाराज. ती हवा त्या मातीला घेऊन वर आकाशात उडायला लागली. तेव्हा माझे छत्रपती संभाजीराजे त्या मातीला म्हणतात की जा, की जा माझ्या आबासाहेबांकडे आणि त्यांना सांगावं की तुमचा हा छावा मातीत नाही मेला, तुमचा हा छावा मातीत नाही मेला, तर तुमचा हा छावा मातीसाठी मेलाय. अहो, मातीत मरणारे खूप असतात हो, पण मातीसाठी मरणारे फक्त माझे छत्रपती संभाजीराजे होते. काय पराक्रम आहे महाराज, हा? माती तुळापूरची झाली पावन तुझ्या रक्तानी, ते साखळदंडही झाले पवित्र तुझ्या स्पर्शानी. पाहुनी शौर्य तुझं पुढे मृत्यूही नतमस्तक झाला. या स्वराज्याच्या मातीसाठी माझा शंभू अमर झाला. जेव्हा छत्रपती संभाजीराजे औरंगजेबाच्या कैदेमध्ये होते, तेव्हा औरंगजेब सुद्धा म्हणतो, संभा, मी सगळं काही जिंकून सुद्धा तुझ्या पुढे हारलो रे. मी सगळं काही जिंकून सुद्धा तुझ्या पुढे हारलो. अरे, खुद को बादशाह कहने वाला वो औरंग सब कुछ जीत कर भी कुछ जीत ना पाया. मेरे शंभू के आगे उसके सिर का ताज भी न टिक पाया. अरे, जो शिवा को हरा ना पाया, वो उसके अवतार को कैसे हराएगा? तू और तेरी ये सल्तनत हमारा इतिहास कभी न भूल पाएगा. लाखों से भरी फौज तेरी, अकेला राजा मेरा काफी है. क्या इतिहास रचा तूने औरंग, तेरा तो नाम भी अभी बाकी नहीं है. मकसद तो उस औरंग का मराठा साम्राज्य की बर्बादी थी, पर ये हिंदवी स्वराज्य तो साक्षात महादेव जी की इच्छा थी. इसलिए तो शिव का अवतार लिए शिव शंभू प्रकट हुए थे. इस स्वराज्य के बलिदान के प्रति ना जाने कितने बलि चढ़े थे. अरे, 80 साल का बूढ़ा तू, अरे, 80 साल का बूढ़ा तू कुछ भी न कर पाया, अपने खुद के दम पे मेरे राजा को न बुला पाया. हमारे ही गद्दारों ने गद्दारी की. नीट ऐका बरं का. हमारे ही गद्दारों ने गद्दारी की, फिर भी इतिहास न बदल सका. चला था हमारा अस्तित्व मिटाने, खुद का अस्तित्व न बना सका.
टुकड़े भी किए कई तूने, फिर भी उन्हें बटा न सका. तेरे इन पापी अत्याचारों से उनका स्वाभिमान न मिटा सका. तू जीत कर भी हार गया, तू जीत कर भी हार गया, मेरी हार में ही जीत थी. मेरे शंभू के खून के बूंद बूंद में, मेरे शंभू के खून के बूंद बूंद में सिर्फ विजय की ललकार थी, सिर्फ विजय की ललकार थी. काय पराक्रम होतं महाराज. आपण जे आपल्या गावामध्ये भगवा फडकवतोय ना, तो भगवा उगाच फडकत नाही महाराज. तो भगवा जे फडकतोय, त्या भगवा फडकायच्या मागे माझ्या छत्रपती संभाजीराजांनी आपल्या रक्ताचं कण कण अर्पण केलंय, म्हणून तो भगवा आपल्या गावामध्ये फडकतोय. आपण जे आपल्या कपाळावरती गंध लावतोय, ते उगाच लावत नाही महाराज. ते गंध लावण्यासाठी माझ्या छत्रपती संभाजीराजांनी आपल्या रक्ताचं कण कण अर्पण केलंय हो. आपण जे आपल्या गावामध्ये सप्ते करतो, कीर्तन करतो, प्रवचन करतो, उगाच करत नाही महाराज. त्याच्यासाठी माझ्या छत्रपती संभाजीराजांनी आपल्या रक्ताचं कण कण अर्पण केलंय, म्हणून आपण हे सप्ते करतो, प्रवचन करतो. एवढं सगळं केलंय, कोणासाठी केलंय हो? आपल्यासाठी केलंय की नाही महाराज? बोलत चला, कोणासाठी केलंय? आपल्यासाठी केलंय का नाही? आणि आपलं ते धर्म आहे की नाही महाराज, त्यांनी जे ठेवलंय त्याला जपायचा. हा, आपण ते जपलं पाहिजे महाराज. सर्वांनी माझ्या पाठीमागे एकदा माझ्या राजाचा जयघोष करायचा आहे. सर्वांनी म्हणायचंय, आवाज त्या लोकांपर्यंत गेली पाहिजे जे घरी झोपलेले आहेत, त्यांनाही कळावं की छत्रपती शिवाजीराजे काय होते. चला, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. नमः पार्वती पते, हर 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 हर. महादेव.